नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत नक्की नाशिक रिंगीमध्ये व सातारा छकडीमध्ये फरक काय. तर मित्रांनो, याआधी नाशिक रिंगीवरती किंवा सातारा छकडीवरती जास्त चर्चा होताना दिसून येत नव्हती. मात्र जेव्हापासून छत्रपती संभाजीनगरचे बैल जेव्हापासून सातारा छकडीमध्ये रिंगी घेऊन पाहायला लागले तेव्हापासून या विषयाची चर्चा सध्या जास्त जोर धरताना दिसून येत आहे. तर मग मित्रांनो, जाणून घेऊया सातारा छकडीमध्ये व नाशिक रिंगीमध्ये नेमका फरक काय ते. तर मित्रांनो, नाशिक रिंगीचे वजन हे सुमारे चाळीस ते पंचेचाळीस किलो इतके असते. तसेच मित्रांनो, सातारा छकडीचे वजन हे साठ ते पासष्ट किलो इतके असते. तर मित्रांनो, बघायला गेलात तर नाशिक रिंगीमध्ये व सातारा छकडीमध्ये तब्बल वीस किलोचा फरक पाहायला मिळतो. तर मित्रांनो, तसे बघायला गेलात तर सातारा छकडीचे वजन हे जास्त असते. तसेच मित्रांनो, सातारा छकडीवरती बसणाऱ्या ड्रायव्हरचे वजनही बैलांच्या खांद्यावरती पडत असते. तसेच मित्रांनो, नाशिक रिंगीमध्ये बघायला गेलात तर नाशिक रिंगीचे वजन हे कमी असते व नाशिक रिंगीमध्ये बसणाऱ्या ड्रायव्हरचे वजन हे नाशिक रिंगीच्या चाकांवरती पडत असते. त्यामुळे नाशिक रिंगीमध्ये बैलांना जास्त त्रास होताना दिसून येत नाही. त्यामुळे नाशिक रिंगीमध्ये पळणाऱ्या बैलांना जास्त ताण पडत नाही. त्यामुळे नाशिक रिंगीमध्ये बैल जास्त वेगाने पळताना दिसून येतात. तसेच मित्रांनो, दुसरीकडे सातारा छकडीमध्ये सातारा छकडीचे वजन हे जास्त असते. तसेच ड्रायव्हरचे वजन हे बैलांच्या खांद्यावरती पडत असल्यामुळे बैलांना जास्त जोर लावायला लागतो. तर मित्रांनो, जास्त करून सातारा भागामध्ये सातारा छकडीचा जास्त वापर केला जातो. त्यामुळे सातारा भागामध्ये जास्ती करून सातारा छकडीचाच वापर झाला पाहिजे. तर मित्रांनो, नाशिकमध्ये नाशिक रिंगीचा वापर जास्त होत असतो, त्यामुळे त्या भागामध्ये नाशिक रिंगीचा वापर झाला पाहिजे. तर मित्रांनो, सांगायचे उद्दिष्ट एवढेच की जे नाशिक भागातून सातारा छकडीमध्ये बैल पाहायला येतात ते सुद्धा सातारा छकडीतूनच पाहायला पाहिजेत, जेणेकरून कोणावरही अन्याय होताना पाहायला मिळणार नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन.